हां, गावाकडून एक माणूस मुंबईला जायला निघाला. आता मुंबईला जायचं, मग दिवसभर ते ट्रेनमध्ये बसून गेला. संध्याकाळी तिथं उतरला मुंबईत आणि उतरल्यावर आता ते तिथं विचारलं की मला असं असं जायचं आहे, तर त्या कसं गेलं पाहिजे? तर मग ते लोकांनी त्याला सांगितलं की बस पकडून जा तुम्ही. मग तो बस स्टॉपला गेला आणि बसचं तिकीट काढलं. कंडक्टरने सांगितलं वरती जावा. ते वरती गेला, तिथून परत आला खाली आणि त्या कंडक्टरला म्हणला, का हो मी तिकीट काढलं आहे आणि मला वर पाठवलं होय. ते कंडक्टर म्हणलं, का काय झालं? तिथं ड्रायव्हरच नाही म्हणला, मला काय येड्यात काढता होय? हं? असं एक घडतं कधी कधी.